नमस्कार मित्रांनो, Gaikwad गोट फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण पाटील गोट फार्मवर आता आलेले आहोत सकाळी 8 वाजता. तर मित्रांनो, त्यांनी एक नवीन जोडी खरेदी केलेली आहे काल पिपल्याहून. काल त्यांनी जोडी खरेदी केली आहे पिपल्याहून. तर मित्रांनो, ते जोडी तुम्हाला दावण्यासाठी आम्ही इथं फार्मवर आलेले आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता त्यांचा फार्म दाखवू त्यांना. या त्यांच्या म्हशी गाय तिकडे आहे मित्रांनो, या त्यांच्या शेळ्या. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे जोडी त्यांनी आणलेली आहे. खूप छान अशी क्वालिटीची जोडी आहे त्यांची. मित्रांनो, अजून हे 4 दात गोऱ्हे आहे अजून, तुम्ही पाहू शकता. गरीब अशी जोडी आहे मित्रांनो, 4 दात गोऱ्हे आहे मित्रांनो ते अजून. तुम्ही पाहू शकता या जोडी. त्या जोडीची खरेदी त्यांनी 35,000 रुपयात केलेली आहे. तर हे जोडी त्यांना भाड्यातोड्या सुद्धा 40,000 गेलेली आहे. काय तिथं पावती वगैरे जे करावं लागते ते तुम्ही पाहू शकता. खूप छान क्वालिटीची जोडी. 4 दात गोरे आहे, तुम्ही बघू शकता. तर हे पाहू शकता त्यांचे घरचे गोरे इथं आहे. हे गिर गोरा, ज्या लेंडी आपण म्हणतो तो हा गोरा आहे. हो, खतरनाक दिसतोय गोरा. हा देशी, हा देशा गायचा गोरा आहे, तुम्ही पाहू शकता याला पण. इकडे त्यांच्या शेळ्या त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहे. त्या कष्टामुळे ते आज ह्या लेवलवर चाललेले आहे मित्रांनो. ते पाहू शकता त्यांच्याकडे, ह्या त्यांच्या म्हशी आणि ह्या त्यांच्या गाई पाहू शकता तुम्ही. खूप छान असं नियोजन आहे त्यांचं इथं.